पुरस्कार देतो. मला वाटतं मागच्या कार्यक्रमाला तात्या देखील होते, नितीन गडकरी आणि तात्यासाहेब लहाने, मुंबईमध्ये तो कार्यक्रम झाला होता. यावेळेस देखील मुंबईत कार्यक्रम झाला, शरद पवार साहेबांच्या हस्ते कार्यक्रम झाला. त्या दिवशी सर्वोत्तमचा सत्कार ठरलेला होता पुरस्कार देऊन, परंतु त्यांच्याकडं एक दुर्घटना घडल्यामुळं त्यांना येता आलं नाही. मग मलाही खंत होती की अण्णाला तिथं पुरस्कार घेता आला नाही, तर आपण एक त्यांचा बीडमध्ये एक छोटेखानी का होईना पण सत्कार करू. आणि मग दिलीपराव आणि विशाल वगैरे सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर हा आज इथे सत्काराचा कार्यक्रम होतोय आणि त्यानिमित्तानं आपण सगळे इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे अण्णांबद्दल मगाशी सांगितलं मा-, मालानीने, किती आणि काय बोलायचं हा प्रश्न आहे. मी ऐंशी चौऱ्याऐंशीची गोष्ट आहे, मी लोकमतला लागलो होतो आणि लोकमतने मला जिल्हा प्रतिनिधी म्हणून बीडला पाठवलं होतं. सतीशराव, मी जर परत गेलो नसतो तर जगदीशराव इथे आले नसते, मला जिथे ठेवणार होते. परंतु मी तिकडे गेल्यामुळं मी नोकरी सोडली आणि पुण्याला गेलो आणि मग जग-, जगदीशराव इथं आले. पण त्या काळामध्ये आपण सगळे मला भेटला, सतीशराव असतील, आगवान असतील, दिलीपराव असतील, अशोकराव असतील, ही सगळी मंडळी भेटली आणि त्याबरोबर सर्वोत्तम ची देखील आमची मैत्री झाली. मला आठवत आहे अजेंड्यामध्ये असताना वसुली प्रतिनिधी आणि सगळंच, म्हणजे वसुली प्रतिनिधीच नाही, वसूल करणं, पेपर विकणं पासून बातमीदारी करणं, ही सगळी कामं त्या काळामध्ये अजेंडाची अण्णा करत होता. म्हणजे अजेंडा आणि अण्णा हे समीकरण त्या काळामध्ये होतं आणि त्या पिरियडमध्ये आमची, मी लोकमतचं काम करायचो, अण्णा अजेंडाचं काम करायचं आणि आमची ओळख झाली. एकदा असंच मी, माझं नवीन लग्न झालं आणि मी मिसेसला घेऊन आलो होतो, तर त्यावेळेस काय होतं ते आता माहीत नाही, पण अण्णाचे डोळे इतके लाल भडक असायचे की लोकांना असं वाटायचं सकाळी सकाळी काहीतरी कार्यक्रम करून आलेत का अण्णा. तर ते माझी, माझी मिसेसला अण्णाची ओळख करून दिली, तर ती म्हणजे बाबा सकाळी आता दहा वाजले तरी ह्या माणसाचे एवढे डोळे लाल कसे काय दिसत आहेत. तर म्हणलं असं काही समजू नको, अण्णा काही त्याला हात लावत नाही. एक फार हुन्नरी, चांगल्या स्वभावाचा आणि मनस्वी असा पत्रकार मित्र आपला आहे. मगाशी अशोकरावांनी सांगितलं की अण्णाचा पेपर कसा चालतो हे वैशिष्ट्य म्हणजे अण्णा इथं नसतात, तर मी ज्यावेळेस ज्यावेळेस फोन करतो अण्णा कुठं आहेस, मग ते सांगतात पुण्यात आहे, औरंगाबादला आहे, इकडे मुंबईत आहे वगैरे, तरी पेपर निघतो. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की अण्णांचा पेपर आणि माझी शेती त्यांची अवस्था सारखी आहे. म्हणजे माझ्या शेतीला कुणी वाली नाही, तसंच अण्णांच्या पेपरला देखील कुणी वाली नाही, तरी तो निघतो पेपर आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न त्या वर्तमानपत्रातून मांडले जातात. आणि अण्णांची लेखणी, मगाशी अनेकांनी उल्लेख केला की एक अभ्यासपूर्ण अग्रलेख असतात, बातमीदारीशी त्याचा संबंध नाही, हे खरं आहे, परंतु त्यांनी अग्रलेख चांगले लिहिले, अग्रलेखाच्या माध्यमातून त्यांनी सगळं चांगलं काम केलं आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देखील त्यांचा पेपर आज चांगल्या पद्धतीने निघतोय. आपण आपण उल्लेख केला की